दिल्लीपासून रत्नागिरीपर्यंत काँग्रेसच्या “वोट चोरी” आणि “संविधान बचाव” आंदोलनाची धग आता कोकण किनाऱ्यावरही पोहोचली आहे. राजधानी दिल्लीतील काँग्रेसच्या लढ्याला प्रतिसाद देत आज रत्नागिरी चिपळूणमध्ये काँग्रेसच्या वतीने बहादूर शेख नाका येथे निषेध आंदोलन करण्यात आले. केंद्रीय निवडणूक आयोगाविरोधात दिल्ली येथे महाविकास आघाडीकडून करण्यात आलेल्या विरोध प्रदर्शनाला पाठिंबा दर्शवण्यासाठी हे आंदोलन करण्यात आले. काँग्रेस कार्यकर्त्यांनी केलेल्या या आंदोलनात निवडणूक आयोग आणि सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. तसेच निषेध नोंदवण्यात आला. उत्तर रत्नागिरी जिल्हा काँग्रेसच्या उपाध्यक्ष सोनललक्ष्मी घाग यांच्या नेतृत्वाखाली कार्यकर्त्यांनी घोषणा देत शासनाविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी जिल्ह्यातील काँग्रेसचे आजी माजी कार्यकर्ते उपस्थित होते.
नहीं चलेगी, नहीं चलेगी, वोट चोरी नहीं चलेगी, नहीं चलेगी। भारतीय संविधानाचा.
मानव एक वोट अशी जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे प्रत्येक वर्गाला जे राईट मिळवून दिले, जे एक हे मिळवून दिलेलं आहे, त्याचं आज कुठे ना कुठे पालन नाही होते. ह्याचं खूप प्रामुख्याने जगातल्या सगळ्यात मोठ्या लोकशाही भारत देशामध्ये हे दिसत आहे आणि हे खूपच निंदनीय आहे की हे देशाचे पंतप्रधान हे सगळं लादून आणतायत, तर हे खूपच चुकीचं आहे.